नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज कर्ल्स मशीन न वापरता तरी पण मेसी बन बनवत आहोत. आधी डमीचे केस छान विंचरून घेतलेले आहेत, त्याचे सेक्शन टू सेक्शन पार्ट पाडलेले आहेत. समोरचा पार्ट घ्यायचा आहे, एक बट काढून घेतलेली आहे. कपाळाच्या अगदी वरच्या भागापासून सुरुवात करूया. पहिली एक बट घेतलेली आहे, त्याची छान विंचरून घेतलेली आहे. त्याला अशा प्रकारे कोंबने छान विंचरलेले आहे आणि बोटाच्या साहाय्याने असे त्याला ट्विस्ट द्यायचा आहे. म्हणजे त्या बोटाच्या साहाय्याने ट्विस्ट देतानाच त्याला कर्ल्स पडतो आणि तेच बोट आपण खालपर्यंत ओढत आहे अशा प्रकारे, म्हणजे तो छान कर्ल्स तयार होतो. जो कर्ल्स तयार झाला की त्याला आपण छान लाईन्स करायच्या आहेत. अशा प्रकारे लाईन्स करायच्या आहेत त्याला स्प्रे मारायचा आहे नंतर, म्हणजे लाईन्स छान दिसतात रेखीव अशा. अशाच प्रकारे आपण 3 ते 4 कर्ल्स करून घेत आहोत. डाव्या उजव्या साईडने दोन्ही साईडनेच कर्ल्स मारून घ्यायचे आहेत असे आपण बोटाच्या साहाय्याने. नंतर आपण त्याची बोनी घालून घ्यायची आहे केसांची. त्या बोनीच्या 2 वेण्या घालायच्या आहे आणि त्या 2 वेण्यांनी आपण बन तयार करायचा आहे. पहिले लेफ्ट साईड मारायचे आहे वेणीचा, राईट मारायचा आहे आणि अशा प्रकारे तो बन तयार होतो. आणि बघा, कर्ल्स मशीन न वापरता कसे छान असं hairstyle तयार झाली.